करतो का? जय हनुमान आखाडा पुणे, दिनेश भाऊ धांगट यांचा पट्टा आणि हा ऋषी लांडे, युवराज भाऊ पटारे यांच्याकडे सराव करतो पारनेरला.
ते बलू आप्पाच्या हाताने लावा.
दोघांनाही चांगले सद्गुरू लाभलेले.
आता
आणि
आता बलू आप्पाला कुस्तीचा अनुभव आहे, त्याच्यामुळे ते किती देणगी द्यायची ते ठरवणार आहे, तर देणार आहे, त्याची काही काळजी करू नका.
उद्योजक बलुआप्पा शेळके यांच्या शुभास्ते कुस्ती लागली.
अहो अहो उद्योजक नाही तर पैलवान होते मोठे, आता इथं पैलवान म्हणा, उद्योजक बाहेर गेल्यावर मग सांगा ना, आपण देणगी घेण्यासाठी त्यांना उद्योजक करून टाकलं तुम्ही.
काय तब्येत आहे हो, शाबास, काय तब्येत आहे शेळके साहेब. थंडाई चालू आहे का अजून? थंडाई चालू आहे. मला वाटतं तब्येतीकडे पाहिलं की अजून सुद्धा थंडाई चालू आहे. हा साहेब सांगतात थंडाई चालू आहे, उगाच अशी तब्येत होत नाही, अशी उगाच तब्येत नसते. दोन्ही मुलांना पैलवान केलंय, दोन्ही मुलांना पैलवान केलेला आहे. त्यातला एखादा तरी महाराष्ट्र केसरी झाला तरी पास झालं. असा हे वेडा माणूस कुस्तीवरती प्रेम करणारा, त्यांच्या शुभास्ते कुस्ती. उपमहाराष्ट्र केसरी अनिता त्या गुंजाळ त्या कुस्तीला पंच म्हणून लाभलेले. दोन महाराष्ट्रातले स्टार पैलवान लढतायत. सगळ्यांच्या नजरा त्या कुस्तीकडे लागलेल्या आहेत, ऋषीच्या, सागरच्या.
अविनाश मोरेचं नाव आहे ना, ते चुकीचं आहे म्हणे.
मोठ्या पैलवान कोणी जर आले असते ज्यांची जोड लावलेली नसताना ते व्यतिरिक्त आले असेल तर त्यांनी आखाड्यात या.
राम राम मध्ये नाही का त्याच्याबरोबर.
अविनाश कराळे हातवरती. अविनाश आलेले का? विरोध किरण वाटेकर हातवरती करायचं आलं की सांगायचं. किरण आलेला आहे. अविनाश कराळे आत या. निलेश उंचाळे हातवरती. निलेश आलेला आहे. गणेश शेट्टी आंबिलवाडी. गणेश आलाय का? गणेश हात वरती. एक समोर तगडा कुस्ती चालू आहे.
ए वांडेकर, जोड कुठे तुझी?
पैलवान खेळ दाखवा. आता इथून पुढे ज्या काय कुस्त्या होतील त्याला काही पॉईंटवर काय आम्ही काही लावणार नाही, कुस्ती काटा करावं लागेल.
शेवट रोहित आणि कृष्णा, पाच मिनिटाचा टायमिंग दिलेला आहे. पाच मिनिटामध्ये कुस्ती नाही झाली तर पुढे त्या कुस्तीचा निर्णय घेतला जाईल. कुस्ती करा.
कराळे घ्या बरं. किरण वांडेकर, अविनाश कराळे घ्या बरं.
किरण वांडेकर, अविनाश कराळे आत या.
चल वरती. हो ऐका ना, नाही नाही ऐका ना.
एकदा सगळ्यांनी हात वरती करा. बजरंगबलीचा जयघोष झाला पाहिजे. जिथं कुस्तीचं मैदान तिथं साक्षात बजरंगबली हनुमान हजर असतात. अशा बजरंगबलीचा जयघोष करायचा. हात वरती करा, हात वरती करा. हात वरती नाही केले तर पुढच्या जन्मी हात मिळणार नाहीत. हात हात वरती करा. हात वरती नाही केले तर पुढच्या जन्मी मुका तर मुका. बोला बजरंग बली की, बोला बजरंग बली की. शिवासा नाम संकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरीची. भगवंताचं नामस्मरण केलं की साता जन्माचे सुद्धा पापे जळून जातात. वाल्या कोळ्याने पापाचे सात रांजण भरले होते. हातामध्ये लिहायला रामायण घेतलं आणि वाल्या कोळ्याचा वाल्मिकी ऋषी झाला. किरण वांडेकर हात वरती, विरोध अविनाश कराळे. एक तगडी कुस्ती आता लागते.
आता यांना पॉइंटर घ्या, हे काही कुस्ती करणार नाही.
हे बाजूला आता माती टाकणार.
त्याच्याकडे यायला होतं. हे माईकचा आवाज वाढवा ना.
आवाज
ते कोण आहे माईकवाला, कोण आहे ते पहा ना मग जरा.
हो सुभाष आहे. पॉइंट वरती कुस्ती लागते. चड्डी पकडायची नाही. दोघांनाही समसमान संधी, दोघांनाही निर्णय दिलेला आहे.
ठीक आहे, तीन कुस्ती तीन पंच.
ते जाधव का गणेश जाधव सर, दोघांना निर्णय सूचना दिलेली आहे. प्रथमेश रायकर बुऱ्हाणनगर विरोध पांडुरंग धनगर नगर, कपडे काढून आत या. मोहित मस्के बुऱ्हाणनगर, श्रीनाथ धनगर नगर आतमध्ये या. अतुल पोटे बुऱ्हाणनगर विरोधात शुभम कोंड सारोळा आतमध्ये या. कपडे काढून लगेच आत या, मागे राहूच नका.
ए पुकारलेला कुस्ती आत या.
आतमध्ये तीन चालू असलेल्या कुस्त्या, तीन पंच. तसं या भागाला कुस्तीचा चांगला वारसा वसा. या भागामध्ये, या परिसरामध्ये अनेक दिग्गज पैलवान झालेले, कितीतरी नावं सांगता येतील. दोघांनाही सूचना, गोट पकडायची नाही, चड्डी पकडायची नाही, कुस्ती करा. सागर ऋषी दोघांचे अख्ख्या महाराष्ट्रात नाव आहे, तुम्ही कुस्ती करा. सगळ्यांच्या नजरा तुमच्या कुस्तीकडे लागलेल्या आहेत.
पहिलवान जरा तुम्ही पंच जरा लक्ष देता ना, तर कडायला गेले तर सोडून द्या,
सोडून द्या आता.
एक हजार द्या थोडासा. त्यांना एकमेकावर मागते टाकायची सुद्धा इच्छा राहिली नाही. द्या या इकडे.
एखादा पहिला आडवाडे मारीत ना बाहेर येऊन परत
आणि टँकर येते त्या टँकर खाली आंघोळी करा.
आवाज जरा मोठा करा, जरा त्याला गेम द्या, त्याला गेम द्या, त्याला थोडा विको झाला चेंज तर थोडासा अधिक बदलायचा.
आजच्या या कुस्ती मैदानासाठी अहिल्यानगर दक्षिणचे खासदार, भारतीय जनता पार्टीचे लोकसभेचे उमेदवार सन्माननीय सुजयदादा विखे पाटील यांनी दोन हजार दोन लाख रुपयांची देणगी दिलेली आहे. त्यांचं जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण त्यांचं कौतुक करूया, स्वागत करूया.
श्रीनाथ धनगर विरोध मोहित मस्के अशी कुस्ती लागते. मोहित मस्के बुऱ्हाणनगरचा पैलवान आणि श्रीनाथ धनगर नगरचा पैलवान अशी चालू असलेली कुस्ती.
मग आता
मध्ये कुस्ती करा. एवढा मोठा आकडा पुरत नाही का?
अरे एवढा मोठा आखाडा असो तुम्ही कडाला पाहता म्हणजे विशेष आहे. म्हणजे तुम्ही कडाला गेल्यानंतर सोडली जाईन असं तुमची शंका आहे का?
एकदा द्या एकदा आवाज.
अतुल पोटे बुऱ्हाणनगर विरुद्ध शुभम पोट सारोळा. आत यावा, आपली कुस्ती लागती. प्रथमेश रायकर विरोध पांडुरंग धनगर नगर आतमध्ये या.
सागर पैलवान जरा खेळ दाखवा, उत्तर महाराष्ट्र केसरी म्हणून तुमचं नाव आहे. खाली काय बर काय आणि आतापर्यंत तुम्ही मी नाही पाहिलं, पाहिलं सांगा ना. असलं तर लांडेंना खाली बसवा. हा कडाला गेलती का? बर जाऊ दे भाऊ, भाऊ ते सागर उभे, पण तू खेळ कर, कुस्ती कर.
घे घे उभे चल.
अरे पटाक वर डोक्यावर घ्या ना भाऊ लवकर.
टाळ्या करा एकदा दोघांसाठी टाळ्या. नम्रता आणि संवेदनशीलता त्याचं नाव पैलवान. दोघांनी ऐकलं, सांगितलं की अशी नम्रता सुद्धा असावी लागते.
पंच पंच नीट लक्ष द्या.
तुमच्याकडे सगळ्या प्रेक्षकाची नजर लागली.
सगळ्यांच्या परिचयाचे पैलवान, सगळ्यांच्या नजरा तुमच्या कुस्तीकडे लागलेल्या आहेत. अजून कुस्तीचा काही निर्णय झाला नाही.
ए थोडं वाजव निदान त्यांना, अजून अंग गरम आहे थोडं.
निलेश उचाळे, गणेश शेटे.
निलेश उचाळे हात वरती,
गणेश शेटे.
विरुद्ध गणेश शेट्टी आंबेलवाडी. एक तगडा कुस्ती आता लागते.
ते देवापाशीचे आणि यांचे
हो, कब्जा घेतला सागर कोल्हेनं ऋषी लांडेचा.
माती टाका, माती टाका, माती टाका पंच.
त्यांना पाणी द्या थोडं थोडं. पाणी दिलंय का? अजून पाच जरा.
हो, साहेबांनी सांगितलं पाणी पाजून कुस्तीला वापस सुटणार नाही. दर्दी माणूस असावा लागतो.
पहिलवान तुमच्यापेक्षा लहान लहान पहिलवानाच्या कुस्त्या चांगल्या झाल्या. मला असं वाटतं तुमची जर समजा लहान पहिलवाना दोन तीन कुस्त्या झाल्या असत्या तुमच्या त्यांनी,
शबास आहे.
आणि ते प्रेक्षकाला पाहायला जरा मजा आली असती.
देवा खोसे आस्तगाव विरुद्ध अभिषेक मळेकर आत या.
बुऱ्हाणनगरचं मैदान सगळ्यांच्या आठवणीत राहिलं पाहिजे असं बुऱ्हाणनगरचं मैदान. अवघाची एक रंग, अवघाची रंग झाला, अवघाची रंग एक झाला, रंगी रंगला श्रीरंग असं मैदान बुऱ्हाणनगरचं मैदान. कुश्ती कीजिए पहलवान, कुश्ती छूटेगी नहीं, कुश्ती आर पार करनी पड़ेगी. कुश्ती कीजिए.
सोळंकेजी, ते आमचे सरपंच म्हणते त्या इनाम करून नाही सांगितलं त्यांचं.
हो.
आपण आता सगळ्या गोष्टी झाल्यावर इनाम जाहीर करू, आपण सांगून टाकू.
हो.
आणि कमी पडले तर काय पंच काय आलं, प्रेक्षक देणार नाही, आणि गरज पडली तर मग तुम्हाला टाकावं लागतील मग.
मग असं कुस्ती करा, काय प्रगती करायची ती याच वयामध्ये करावी लागते. प्रगती करण्याचं हेच ते वय. आणि हो, करा की टाळ्या, आता करा की टाळ्या. अरे संपलेल्या कुस्तीमध्ये सागर कोल्हे विजयी झाला.